नमस्कार सगळ्यांना, मी कोमल पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप ट्रेंडिंग असलेली काठपदर साडीवर पफ स्लीव शिकणार आहोत. चला तर मग सुरुवातीला बाहीवर आपल्याला खाली 3 इंच मार्क करायचा आहे आणि वरती 3 इंच मार्क करायचा आहे आणि ती सरळ रेषा पट्टीच्या साहाय्याने आखून घ्यायची आहे आणि खालच्या साईडून 5 इंचावर खाली टीप मारून घ्यायची आहे. त्यासाठी आधी कापड व्यवस्थित सेट करायचं आहे, खाली वर तिरकं होता कामा नये. इथे मी 2 टिपा मारून घेते, जेणेकरून त्या टिपा उसवणार नाही आहेत म्हणून मी 2 टिपा मारून घेते. आणि 5 इंचापर्यंत जे आपण 3 इंचा कापड टीप मारलेली आहे ते मी कापड कट करून घेते आणि अशा प्रकारे ते फोल्ड करून आडवी टीप मारून घेते मी. जे कट केले ते कापड अशा प्रकारे आडवं टीप मारून घ्यायचे आणि वरच्या साईडने जेवढं 3 इंच आपण मार्क केलं होतं तेवढ्याच 3 इंचाचा पफ टाकून घ्यायचा आहे. अगदी छोट्या छोट्या इथे मी चुन्या टाकून घेते. तुम्ही तुम्हाला हव्या तशा इथे छोट्या मोठ्या चुन्या टाकून घेऊ शकता आणि पफ पण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 3 इंचाचाच इथे घेतलेला आहे पफ, त्यामुळे तुम्ही तुम्हाला हवं तसं इथे कमी जास्त करू शकता. आणि पफ बघा किती छान दिसतोय तो फुललेला. आणि नंतर 5 इंचाचंच अस्तर मी कट करून घेतले व त्यावर पोटली बटन लावून घेतलेत. मी अगोदरच हे पोटली बटन बनवून लावून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर लावू शकता, नसेल तर नाही लावले तरी हे बाही छान दिसते. इथे कस्टमरला हवी पाहिजे होतं म्हणून मी इथे पोटली बटन वापरलेले आहेत. आणि हे पोटली बटन मी व्यवस्थित जोडून घेते आणि नंतर जोडून घेतल्यानंतर अस्तर जोडून घेतल्यानंतर मी दाब टीप टाकून घेते व नंतर ते अस्तर हलू नये, वरच्या साईडने फोल्ड करून टीप मारायचे. इथे टीप मारताना अस्तर हललं जातं, त्यासाठी मी पिनांचा वापर करते. इथे पिना व्यवस्थित लावून म्हणजे अस्तर व्यवस्थित फोल्ड करून टीप मारता येते आपल्याला. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित टीप मारली जाते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. चलो बाय.